हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या मावशीची मुलगी ही तिच्या घरी परत जाणार आहे. तर त्याच्यासाठी काही गोष्टी म्हणजे कार्यक्रम आहे, पोळीचं पुरणपोळीचं जेवण आहे. तर इथे खापराचे मांडे करण्याचं काम चालू होतं. शिवम मस्तपैकी झोपलेला होता, लहान बाळसुद्धा छानपैकी झोपलेलं होतं. तर आमची बाकीची तयारी चालू होती. पाहुणे लवकर येणार होते, त्यामुळे तयारीसुद्धा लवकरच करायची होती. तर इथे पोळ्या करून झालेल्या होत्या, त्याच्या घड्या करून ठेवत होती मावशी. त्याची पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पोळी कशी करतात हे सुद्धा शेअर केलेलं आहेच. तर त्यानंतर इथे मी कटाची आमटी करून घेतली. याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत माझ्या चॅनलवरती शेअर केलेलीच आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. तर पाहुणे भरपूर येणार होते, त्यामुळे कटाची आमटीसुद्धा भरपूर प्रमाणात केलेली होती. त्यानंतर मग इथे भजे काढायचं काम चालू होतं. माझे कुरड्या मी तळून घेतलेल्या होत्या, इथे भजे करून घेते आहे. ही कढई माझ्याकडे स्टीलची कढई नाही आहे, पण मला ही कढई खूप जास्ती आवडलेली आहे. त्यानंतर मी भजे इथे करून घेतलेत, कुरडया तळून घेतलेल्या आहेत. आमच्या गावाकडच्या कुरडया बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या साईजमध्ये असतात. तर या पद्धतीने कुरडई भजे मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे म्हणजे मोठ्या त्याच मावशीच्या मोठ्या मुलीची मुलगी आहे ही, नक्कीच आलेली होती ती आणि तिला खायला काहीतरी द्यायचं म्हणून कुरडई तळली होती गरम गरम, तर ती दिली. अजून खूप लहान आहे ती, बोलत नाही. आणि ती बसली ती माझ्या मावशीची तिसरी मुलगी. त्यानंतर मग मी ते आवरून आंब्याचा रस बनवण्यासाठी घेतला. तर आंब्याचा रस मी पिळून म्हणजे बनवत नाही, साल काढून काढूनच बनवते. तर अगदी सुंदर असा मस्त असा रस बनवलेला होता. तो मिक्सरला फिरवायचा होता अजून. मावशी ते काम करून घेत होती. थोडी साखर प्रत्येक वेळेस टाकावीच लागते. पुरणाची पोळी जी आमच्याकडे मांडे करतात त्यासोबत थोडासा पातळ रस लागतो, घट्ट असा रस चालत नाही. त्यामुळे बाकी पुढे खूप ॲक्टिव्हिटीज झाल्यात, पण पाहुणे आल्यानंतर खूप काही व्हिडिओ घेणं मला शक्य झालं नाही. त्यामुळे मग डायरेक्ट बाळ जायची वेळ जेव्हा झाली, म्हणजे घरी जाण्याची वेळ झाली, ते मी व्हिडिओ सुरू केलेला आहे.
फोटो डायरेक्ट.
परत मध्ये कटाचा, पाहुणे आलेल्याचा जेवणाचा कोणताही व्हिडिओ मी शूट घेतला नाही, कारण पाहुणे भरपूर होते आणि त्यांचे जेवण वगैरे सगळं आटपायचं होतं.
देते माझ्याकडे दे. दे ना, मी ठेवते.
त्यामुळे इथे एवढी चिलबिल जमा झालेली तोपर्यंत. तर खरं तर लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जाते त्यापेक्षा ती जेव्हा डिलिव्हरीसाठी 3 महिने माहेरी येते, 3-4 महिने किंवा 6 महिने माहेरी येते आणि ती जेव्हा परत जाते तिच्या सासरी त्यावेळेस घर सोडून जाणं तिच्यासाठी खरं तर जास्त अवघड असतं आणि तिच्या घरच्यांसाठी सुद्धा, कारण पहिल्यांदा जाते तेव्हा फक्त त्यांची लेकच जात असते, पण जेव्हा डिलिव्हरी होऊन मुलगी जाते त्यावेळेस ते दोघंजणं घर सोडून जाणार असतात, त्यामुळे तो क्षण जास्त अवघड असतो माझ्या आयुष्यात.
जायचं? जायचं? नाही, तू मी थांबणार, ते जाणार. आजी नाही जाते, बॅग ठेवायला गेली. नाही.
तर शिवमला असं वाटत होतं की आपल्याला पण गावी जायचं आहे, म्हणून तो मला कन्व्हिन्स करत होता की आपण पण जायचं आहे का.
बाप्पा करायला नाही जायचं.
पण मी त्याला व्यवस्थित समजावून सांगितलं की आपण जाणार नाही आहेत, बाळ जाणार आहे, फक्त मावशी जाणार आहे. आणि त्याला ऐकलं.
अरे जायचं नाही आपल्याला. हा, घाल तू चप्पल घाल. जायचं नाही आपल्याला. आपल्याला नाही जायचं. चल हळू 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 हळू.
ये नाही घेऊन जायचं का? का हो?
शिदोरी नाही घेऊन जायची तुम्हाला?
हो, मी काय म्हणतो, ती मागं टाक ठेवून दिलं.
अहो, ती मांडीवर ठेवणं पडत, तिने काय तर देणं पडत. काय तुम्ही कसे कोण पाहुणे पाठवतो?
किती द्यायचे?
द्या 5, 6, 10 हजार रुपये.
10,000 या.
ते 10,000 आवरस का नाही?
म्हणे
काय दाजी?
51 रुपये द्यायचे.
नाही भेटणार 51. ते तुम्हालाच राहू द्या पैसे बी, शिदोरी पण तुम्हालाच राहू द्या.
10,000 एक नाही देती. धरा.
पैसे बी नका तुमचे, शिदोरी घेऊन जा तुमची.
बरं बरं, हे पैसे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. नाही ना, शेजारीला किती देते आम्हाला माहित नाही का? तिला देऊन टाक.
ते 100 रुपये ते कधी
दाजी बी बरोबर सरस वर्ष करतस बुवा.
त्याच ना गावले पाणी नाही शे.
हो.
चालला बाला.
बाळा गेला. ती काय मारत बरं का?
हो येऊ. हो या एखाद दिवस. तेवढं अंतर चालेल. बाबा बाबा कर, बाबा कर.
नाही, मावशी नाही चालली, आजी नाही चालली.
मावशी.
तिथून जवळ होतं ना.
तिला जायचंय.
बाबा गो.
पाय कशी आई की राहिनी बरोबर पप्पानं.
बोकड्या बिकड्या बोकड्या बिकड्या मारा, आम्ही गोड खातत नाही सोयना.
करू नये बाई. चाल शिवम.
हे बाई, तुझी अशी दाजी आहे ती.
ये ले बाबा.
दीदी गेली. ही बघ ही दीदी.
आई आई घे बुवा, आई तुला घेत
दीदी आहे ना. ती दीदी तर येत नाही त्यांना जवळ.
तिने ना तो.
ती मार याला टोट मार.
तिथे येत नाही. तो जवळ घे, ती जात नाही ना.
आय भाऊ, ती जर बी नसली ना तुला काटच का टाकाय.
हा. ते चांगला आतडत नाही बरं.
घेऊ तू तुझा फ्रॉक आण का तुझा आईचा.
Wow, wow, wow.
आता राहू दे ना मग घरी.
वाव.
ये ना घेतो का? हा हा, राहू दे ना घरी. पिशव्या टाक ना.
जायचं sir.
I.
Bye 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 bye.
Me.
काय घरी चाललो, मामाच्या घरी.
A. E.
आजी आली.
Achi.
त्यानंतर आम्ही घरी परत येण्यासाठी निघालो तर बसमध्ये अजिबात जागा नव्हती, खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. त्यामुळे तिथेच सोबत असलेल्या ताईंनी शिवमला त्यांच्या बॅगवरती बसवलं. सुट्टीचा दिवस होता आणि जिकडे तिकडे सणवार वगैरे चालू आहेत. म्हणजे सणवार म्हणण्यापेक्षा रस पोळीचे सण जास्त चालू आहेत आमच्याकडे, त्यामुळे. त्यानंतर ही मौनगिरी भेळ फरसाण ही खूप जास्त प्रमाणात फेमस आहे इथे. तर तिथून घरी घेऊन जाण्यासाठी खाऊ वगैरे घेतला. खूप जास्त प्रमाणात गर्दी असायची इथे. आता थोडंसं मी दुपारच्या वेळेत आलेले आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे. तर आमच्या सोसायटीत इथे साप निघालेला होता, तो व्हिडिओ घेतलेला होता. तर स्वतः सगळे जपून राहा, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरम खूप जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे साप बिळातून बाहेर येतात आणि कुठेही लपलेले असतात.
हाँ हाँ. ये एक्चुअली थोड़ा अलग सा पानी का सांप है. मुंबई में रहता है ये वाला.
तर तुम्ही पुढे बघू शकताय किती मोठा साप होता तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे खरंच खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.